हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण काय बनवणार आहोत मी दाखवते तुम्हाला. आपण महिला कोणती वस्तू घरातली वाया जाऊ देत नाही, कशाचं काय करतो यात आपला हातखंडा असतोच. मी काय करते तुम्हाला दाखवते. आपल्याकडे ब्रेड आणतो आपण, मुलांना ब्रेडच्या कडा आवडत नाहीत, ते काढून टाकतात. आपण पण बऱ्याचदा काही वस्तू बनवतो तर फक्त मधला पांढरा भाग घेतो आणि कडा काढून टाकतो. त्या कडांचा आपण ब्रेडच्या काय बनवतो मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा ब्रेड आहे, बराच आहे, तर तो मी मिक्सरमधून काढून घेते. हा ब्रेड आहे आणि हे बघा, हे एक वाटी ओलं खोबरं, हे एक वाटी साखर, हे बघा, हे साईचं दूध आहे, अर्धीपेक्षाही कमी वाटी, आणि ही 8-10 मारी बिस्किट आहे. चला तर आपण आता ह्याचं काय बनवायचं आहे ते सांगते तुम्हाला. आधी मी हे मिक्सरमधून बारीक करून घेते. हे बघा, हा ब्रेड बारीक करून घेतला मी, हे खोबरं आणि ही ती 10 बिस्किटं घेतली होती, मारी बिस्किटं ती, हे दूध आहे थोडंसं. आता आपण कढई तापायला ठेवली तर हे सारण करायला घेऊ. ब्रेड आणि खोबरं हे दोन्ही एकत्र करायचं. बारीक गॅस करून हे सारण चांगलं परतून घ्यायचं. ह्यात मी ही साखर पण घालते सोबतच, थोडीशी साखर आहे बघा, एवढी ठेवली. नंतर दुसरं कारण आपण करणार आहोत ना त्याच्यासाठी. मारे बिस्किटं गोड असतात म्हणून त्यात जास्त साखर नाही घालणार आहे आपण. ह्यात आता मी ते थोडंसं साईचं दूध टाकते ओलावा येण्यासाठी. हे चांगलं परतून घेते मी.
हे बघा, हे एकसारखं असं हलवून घ्यायचं. आता ह्याचा चांगला लगदा व्हायला लागला आहे. अजून थोडंसं परतू देऊ चांगलं आपण. ह्यात मी हे बघा, हे केशराचे दाणे टाकून थोडंसं दूध ठेवलं होतं, थोडं टाकते, थोडं त्या दुसऱ्या बिस्किटाच्या टाकायला थोडंसं टाकते मी. आणि हा रंग ठेवला आहे बघा कालवून मी, हे थोडेसे काजू बदामाचे तुकडे ठेवले. हा रंग आणि थोडीशी दुधाची साय मी ह्या मारी बिस्किटच्या पावडरमध्ये घालणार आहे. हे बघा, आता हे होत आलं आहे आपलं. आणि इकडे मी बघा ह्या भांड्याला तेल लावून ठेवले, पूर्ण वरपर्यंत चांगलं तेल लावून ठेवले. आता त्यात हे मी घालणार आहे. आधी हा एक थर घालून घ्यायचा. हे बघा, आता हे बऱ्यापैकी झालं आपलं चांगलं. ह्यात आपण एक 2 थेंब व्हॅनिला इसेन्स टाकू, कारण मी वेलची टाकली नाही आहे ना. अगदी 2 थेंब व्हॅनिला इसेन्स टाकला मी. आता ह्या डब्यामध्ये घालून घेते मी ते. हे असा खालचा थर करून घेतला मी. आणि आता ह्या गरम कढईमध्ये फक्त अगदी 2 थेंब दूध टाकून हे मारी बिस्किटची पावडर मी गरम करून घेते परत. हे बघा, ते दुधाची साय मी म्हणजे थोडं दूध आणि साय असं ह्या बिस्किट पावडरमध्ये टाकली. एक 2 थेंब व्हॅनिला इसेन्स घातला आहे आणि हे केशराचं दूध. गॅस बंद केला आहे मी. आणि ह्यात शेवटी मी रंग टाकते. कोरडं वाटलं तर अगदी थोडंसं दूध घातलं तर चालेल. हे बघा, आपण ह्या दुधामध्येच रंग टाकला आहे ना.
आता हे पण एक जीव करून मी ह्या डब्यावर अजून एक थर देणार आहे. हे बघा. हे बघा, हा असा गोळा झाला आहे, तो आपण आता ह्याच्यात घालू. हे बघा, हे ते मी बिस्किटाचं सारण ह्याच्यावर घातले. आपण आता त्याच्यावर थोडीशी काजू बदाम टाकू. पण हे एक 10 मिनिटं तरी फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे. आपण एक 10 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवू आणि मग बघू. हे बघा, एक 10 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी ह्यांना. आपण आणि वडी कापून बघू निघते का नाही, तर मग थोडा वेळ परत फ्रीजमध्ये ठेवायची. पलटी करून बघू आता आपण. वा वा, मस्त निघाली. हे बघा. ही जरा थोडीशी फ्रीजमध्ये ठेवली ना, मग होईल बरोबर. मी एक पीस काढून दाखवते तुम्हाला आणि मग फ्रीजमध्ये ठेवून देते. हे बघा, ही आपली बर्फी तयार झाली. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायला लागेल, पण सुंदर अशी हे बघा आपली ही बर्फी झाली. साहित्य काय काय वापरलं आपण ते तुम्ही बघितलंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.